एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठीक बारा वाजता सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीनं नवापूर तहसील कार्यालयावर हजारो स्त्री पुरुष हातामध्ये लाल झेंडा घेऊन लढेंगे जीतेंगे, चालू छे बाय चालू छे, हमारी लढाई चालू छे, आमू आखा एक हे या घोषणा देत सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयापासून रॅलीला सुरुवात झाली आहे. रॅली घोषणा देत महामानव महात्मा गांधी पुतळा ते बाजार गल्ली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यामार्गे तहसील कार्यालयामध्ये मोर्चा पोहोचला. मोर्चेकरांचे निवेदन तहसीलदार यांनी स्वीकारले. त्यानंतर महात्मा फुले रचित सत्याचा अखंड गायन करून शिष्टमंडळासह मान्य तहसीलदार सुरेखा जगताप, वन खात्याचे अधिकारी सुनीता पाटील यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली आहे. तब्बल एकूण बावन्न मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. त्यातील स्थानिक प्रश्नाबाबत तातडीचे आदेश काढण्यासाठी शिष्टमंडळानं भाग पाडले. त्यामध्ये नंदुरबार ते मुंबई बिढार महामोर्चात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लेखी आश्वासनाची अंमलबजावणी करा, यासह अनुसूचित जमाती आणि इतर पारंपरिक वननिवासी वनहक्क मान्य करणे कायदा दोन हजार सहा, नियम दोन हजार आठ तसेच सुधारित अधिनियम दोन हजार बाराची योग्य अंमलबजावणी करून आदिवासींना सातबारा उतारा द्या. आदिवासींना जमिनीतून बेदखल करणारा वन कायदा दोन हजार तेवीस रद्द करा. दुधासह सर्व शेतीमालाला हमीभाव देणारा एम एम पी गॅरंटी कायदा करा आणि सरसकट शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा. माननीय सुप्रीम कोर्टचा निर्णय दिनांक एक ऑगस्ट दोन हजार अठ्ठावीस क्रिमिलेयर अनुसूचित जाती जमातीच्या विरोधात घेतलेला निर्णय रद्द करा. पेसा कायद्याची योग्य अंमलबजावणी करा. पेसा सतरा संवर्ग पदभरती, कला, क्रीडा, संगणक शिक्षकांना तात्काळ नियुक्त करा. जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या अंतिम नोटिसा मागे घ्या आणि फेरतपासणी करा. यासह दापूर, बोरपाडा, कामोद येथील वनजमिनीमध्ये आणि वनपट्टा धारक शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये बेकायदेशीरपणे खाजगी कंपन्या येऊन जमिनी अधिग्रहण करतात, त्यांच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा. बारी येथील आरोग्य केंद्राची इमारत बांधून दहा वर्षांपासून बेवारस उभी आहे, तिथे आरोग्य स्टॉप उपलब्ध करून द्या. बेडकीपाडा येथे मंजूर असलेला लघुपाट बंधारा ज्या ठिकाणी मंजूर होता त्या ठिकाणी बांधता बेकायदेशीरपणे वनहक्क धारक जमिनीमध्ये बेकायदेशीरपणे लघुपाट बंधारा बांधणे सुरू आहे, ते त्वरित बंद करून आदिवासी वनहक्क दावेदारांना न्याय द्या. पीएम किसान सोलर पंप योजनेचा लाभ गेल्या वर्षभरापासून तलाठ्यांनी कारणापुरता नकाशा आणि जलस्रोत असल्याबाबतचा दाखला न दिल्यामुळे हजारो आदिवासी सदर योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे सदर दाखले ताबडतोब देण्याचे आदेशित करावे. आदिवासी विकास विभागांनी आदिवासी वनहक्क दावेदारांना, शेतकऱ्यांना, बचत गटांना वैयक्तिक आणि सामूहिक योजनेचे शेळी गट, घरकुलसह अनेक योजनेचे आदेश देऊन तीन ते चार वर्ष होत आली आहेत. त्यांना ताबडतोब त्या त्या योजनेच्या लाभ देण्याचे आदेश काढावे. ई पीक पाहणी ॲपमध्ये आदिवासी वनहक्क दावेदारांची पीक पेरा होत नाही तोपर्यंत ऑफलाईन तलाठ्यांनी पीक पेरा नोंद करावी. गेल्या वर्षाचे सोयाबीन, कपाशीचे अनुदान दावा दाखल प्रलंबितसह सर्व दावेदारांना अनुदान देण्यासाठी प्रस्ताव पाठवावा. बिरसा मुंडा क्रांती योजनेअंतर्गत दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस पर्यंत मंजूर असलेल्या विहिरीचे अनुदान एक एक वर्ष उलटून सुद्धा अनुदान शेतकऱ्यांना न मिळाल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होताना दिसून येतोय. याला कारणीभूत असलेले पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमधील संबंधित अधिकारी यांना तातडीने आदेश काढून काम पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान ताबडतोब देण्याचे काढावे आणि मंजुरी असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या योजनेचा लाभ देण्यात यावा. यासह एकूण बावन्न मागण्यांबाबत चर्चा करण्यात आली आहे. तब्बल दोन तास चर्चा करून आंदोलनावर तोडगा काढण्यात आला. स्थानिक मागण्यांबाबत तहसीलदार यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी comrade Karansingh Kokani, Ramsingh Gavit, R T Gavit, Ranjit Gavit, Hombai Gavit, Shantabai Gavit, Sheetal Gavit, Dilip Gavit, Gevabai Gavit, Rangubai Mavchi, Nibubai Mavchi, Devidas Padvi, Selya Gavit, Karansingh Naik, Jalamsingh Padvi, Jalamsingh Gavit, Sugrya Gavit, Rajesh Gavit, Ramdas Gavit, Gopji Gavit यांनी मोर्चेकरांना मार्गदर्शन केलंय. तर मोर्चा लेखी आश्वासन मिळेपर्यंत तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत सुरूच होते. यावेळी नाशिक येथे सुरू असलेले पेसा कायद्याच्या अंमलबजावणीसाठी गेल्या वीस दिवसांपासून विद्यार्थ्यांचे आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत सदर आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं.
आज सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने नवापूर तहसील कचे कचेरीवर धडक मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. हा मोर्चा गेल्या सात बारा दोन हजार तेवीस रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा आयोजित करण्यात आला, आला होता. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लेखी आश्वासन दिले, त्याची अंमलबजावणी आठ महिने उलटून सुद्धा इथले प्रशासन करत नव्हते, त्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला होता. तसंच नाशिक या ठिकाणी पेसा कायद्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे यासाठी विद्यार्थी जे आंदोलन करतायत त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला होता. अशा स्थानिक प्रश्नावर चर् व्यवस्थितपणे तहसीलदार साहेबांशी चर्चा झाली आणि ज्या काही स्थानिक मागण्या होत्या त्याच्यावर लगेच निर्णय घेण्यात आलेला आहे. जो आतापर्यंत कुसुम सोलर पंप योजना हा वनपट्टाधारक शेतकऱ्यांना भेटत नव्हता, तो मिळण्यासाठी तलाठीकडून ना हरकत दाखला आणि कारणीपुरता नकाशा जो स्रोत असल्याबद्दलचा दाखला हे तलाठी देत नव्हते. त्या दा दाखले देत नसल्यामुळे आदिवासी वन हक्क दावेदार या योजनेपासून वंचित होता, तर ते आता देण्याचा आदेश माननीय तहसीलदार साहेब करतायत. तसंच गेल्या वर्षी कपाशी आणि सोयाबीनचं अनुदान यासाठी सत्यशोधक शेतकरी सभेने आवाज उठवला, ते मंजूर झालं, परंतु त्या योजने अनुदानातून ज्या आदिवासी वन हक्क दावेदारांनी आवाज उठवला त्यांनाच वगळण्यात आलेला आहे. आमची मागणी होती की आदिवासी वन हक्क दावेदारांनी आवाज उठवल्यामुळे ते मंजूर झालेले आहे. त्या योजनेत आदिवासी वन हक्क दावेदार प्रलंबित सगळ्यांना समाविष्ट करून कपाशी आणि सोयाबीनचं अनुदान वाटप करण्यात यावे. त्या त्याच्यानंतर हा जो प्रॉब्लेम निर्माण होतो तो ई पीक पाहणी मध्ये नो पीक नोंद होत नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होत आहे. त्यामुळे त्या ई पीक पाहणी नोंदमध्ये दुरुस्त करण्यात यावं. जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत ऑफलाईन पीक नोंदणी तलाठ्यांना करण्याचा आदेश माननीय तहसीलदार साहेबांनी दिलेला आहे. अशा स्थानिक प्रश्नावर हा आजचा मोर्चा हा आयोजित करण्यात आलेला होता आणि तो व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर सब व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर चांगले निर्णय झालेले आहेत. जर या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये असाच मोठं आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा आजच्या या मोर्चाच्या वतीने आम्ही देत आहोत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.